जिंदगीत सारा काळोख पाहिला मी, या जिंदगीत सारा काळोख पाहिला मी. तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी, तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी, तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी. या जिंदगीत सारा काळोख पाहिला मी, तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी, तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी. जातीत भेद होता पाण्यात वाद होता, जातीत भेद होता पाण्यात वाद होता, भांड्यात आसवांच्या धाराच पाहिल्या मी, भांड्यात आसवांच्या धाराच पाहिल्या मी. तू सूर्य रे खरा काळोखात पाहिला मी, तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी. न्याय हक्का करिता तू झुंजलास जेव्हा, न्याय हक्का करिता तू झुंजलास जेव्हा, झुंजार वादळी वारा भीम पाहिला मी, झुंजार वादळी वारा भीम पाहिला मी. तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी. जीवन असेच होते सारे गुलाम होते, जीवन असेच होते सारे गुलाम होते, जीवन असेच होते सारे गुलाम होते. झाला गुलाम हा कारा मुक्त पाहिला मी, झाला गुलाम हा कारा मुक्त पाहिला मी, झाला गुलाम हा कारा मुक्त पाहिला मी. तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी. आताच मोकळा मी घेतोय श्वास थांबा, आताच मोकळा मी घेतोय श्वास थांबा, आधीच कोंड मारा झालाय पाहिला मी, आधीच कोंड मारा झालाय पाहिला मी. तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी, तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी.
संघर्ष तूच केला कोणी न सोबतीला, संघर्ष तूच केला कोणी न सोबतीला, संघर्ष तूच केला कोणी न सोबतीला. भीमा तुझा दरारा नावात पाहिला मी, भीमा तुझा दरारा नावात पाहिला मी, भीमा तुझा दरारा नावात पाहिला मी. तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी, या जिंदगीत सारा काळोख पाहिला मी. तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी, तू सूर्य हा खरा काळोखात पाहिला मी.